दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या मुलीचा वाढदिवस असल्यामुळे मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन हॉटेल फाय के अंबरनाथ या ठिकाणी जेवणासाठी गेलो होतो. तिथे जेवणाची ऑर्डर दिली. काही वेळाने जेवण आलं. तर जेवणामध्ये पनीरचे काही आयटम आम्ही मागवले होते. पनीरसोबत सॉस खा खात असताना त्या सॉस बाटलीतून आम्ही ताटामध्ये घेतला तर त्यामध्ये सॉससोबत काही माशा आणि कीटक पदार्थ आढळण्यात आले. याची तक्रार आम्ही तिथल्या हॉटेल मॅनेजमेंटकडे केली असता त्यांनी अतिशय आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता, आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत. हॉटेल व्यवस्थापनाची अरेरावीची मगरुरीची भाषा ही वाढतच चालली होती. त्याच वेळेस मी माझा लहान भाऊ विष्णू याला बोललो, अरे विष्णू जाऊ दे, आपण एक काम करू, पोलीस स्टेशनला जाऊ आणि पोलीस कंप्लेंट करूया. तर त्यावेळेस तिथला जो मॅनेजर होता तो म्हणला, अरे तुम्ही कशाला पोलीस स्टेशनला जाता, इथेच पोलीस बसलेले आहेत ना. इतकी त्यांची मगरुरीची भाषा होती. मी माझ्या संपूर्ण कुटुंब अतिशय भयभीत झालो. त्यानंतर मी माझं तिथे बिल जे होतं ते बिल पेड केलं आणि आम्ही मी माझ्या कुटुंबाला घेऊन निघून दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं. मी कायदेशीररित्या लढाई लढणार आहे. त्या हॉटेल विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी करतो.